बरं, एक विषय असा आहे की आपला हे आंब्याचं झाड आहे. जे जाणकार आहेत झाडांच्या विषयी, ज्यांना बरीचशी माहिती आहे त्यांना विचारतो मी. याला तर वाळवी लागले या आंब्याच्या झाडाला. आता ही कामं हॉटेलच्या समोरची चालू झाली आहेत आजपासून. आज संध्याकाळी कंप्लीट होत आहेत काय 2 दिवस लागतात माहिती नाही. बाकी बरेच जण विचारतात बोक्याचा आवाज नाही आला, आवाज नाही आला. बोक्याचा पण व्हिडिओ लाईक करतात म्हणून याचा आज व्हिडिओ बनवतोय. बोक्या बोक्या काय बोलतोय. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी आता हॉटेलमध्ये आहे, कारण ते रुंदीकरणाचं काम चालू आहे, ते कुठपर्यंत आलं आहे बघायला. कारण आपल्या साईडनं जर आज उकरायचं असेल त्यांना तर आज हॉटेल बंद ठेवावं लागेल, कारण रस्ता पूर्ण बंद होणार आहे. तेच त्यांना आता भेटतो, काय म्हणतात ते बघतो आणि त्याच्यानंतर आपण डिसाईड करू की आज हॉटेल चालू ठेवायचं का बंद ठेवायचं. आणि जर चालू ठेवायचं असेल तर त्यांचं काम कितीपर्यंत होणार, कुठपर्यंत होणार, संध्याकाळी रस्ता करून देणार आहेत की नाहीत आपल्याला ते, नाहीतर सगळंच अडकळून पडायला नको. तर त्यांच्याकडे मी जातो, विचारतो काय काय म्हणतात, त्याच्यानंतर तुम्हाला मी अपडेट देतो. रस्त्याच्या रुंदीकरणाचं काम आज ह्या बाजूनं चालू केलं आहे. आज विचारलेलं यांना, हे हॉटेलच्या समोरचा पण आज करणार आहे, तर त्याच्यामुळे रस्ता बंद होणार हॉटेलकडे येण्याचा. हा बोर्ड मी काल काढला येतो आणि ते नळं वगैरे इथे ठेवले आहेत काढून. तर आज हे रुंदीकरणाचं आज चार काढणार, त्याच्यावरती एक लेअरचं काम होणार, दुसऱ्या लेअरचं उद्या होणार. त्याच्यामुळे आज हॉटेल बंदच ठेवावं लागणार, कारण बराचसा एक 1.5-2 फुटाचा खड्डा इथून निघणार पूर्ण, त्यामुळे हॉटेलकडे येणारा रस्ता बंद होणार आहे. तर आज पर्याय नाही, कारण आज जर चालू ठेवलं तर ग्राहक होणार नाहीत, गाड्या तिकडे येणार नाहीत तर ग्राहक कसं होतील. तर बाकी आज बंदच ठेवावं लागेल हॉटेल. तर आज दिवसाचा काय प्लॅन होतोय तो बघूयाच. एक कार्यक्रमाचं आहे आयोजन, तिकडे जायचं आहे. जर ते पॉसिबल झालं तर तिकडे जाणार, नाहीतर बाकी आहेच कामं घरची काय असेल ते. तर आता आलो होतो मी याला दूध घालण्यासाठी. ये चल रे. याला बोक्याला रोज सकाळ संध्याकाळ दूध भात काय ना काहीतरी घालावंच लागतं. संध्याकाळचं काय नाही टेन्शन त्याला, संध्याकाळी हाडं वगैरे असे काहीतरी राहिले असं ताटामध्ये ते खातच असतं दिवसभर, म्हणजे रात्रभर. फक्त सकाळी त्याच्या जेवणाची नियोजन करावं लागतं आणि सुट्टी दिवशी संध्याकाळी यावं लागतं.
बाकी बरेच जण विचारतात बोक्याचा आवाज नाही आला, आवाज नाही आला. बोक्याचा पण व्हिडिओ लाईक करतात म्हणून याचा आज व्हिडिओ बनवतोय. बोक्या बोक्या काय बोलतोय. माझी जोडणी झालेली आहे, तो आता खाईल. बाकी आता आजच्या दिवसाचं काय काय होतं ते तुम्हाला अपडेट मी देत राहीन. तुम्ही vlogवरती कंटिन्यू राहा, काहीतरी इंटरेस्टिंग होईलच. तर मित्रांनो, आता आज बंद आहे हॉटेल, पण आपलं काम चालू झालेलं आहे. मिरची आमची घराजवळची, तर इथे पाणी आहे आज. आणखीन इकडे खोडवा आहे. बरं, एक विषय असा आहे की आपला हे आंब्याचं झाड आहे. जे जाणकार आहेत झाडांच्या विषयी, ज्यांना बरीचशी माहिती आहे त्यांना विचारतो मी, याला तर वाळवी लागले या आंब्याच्या झाडाला, तर ह्या वाळवीसाठी काय उपाय केला जाऊ शकतो, याला काय औषध आहे, ते कुठे मिळणार, आणखीन त्याचा वापर कसा करायचा, जर कोणाला डिटेल माहिती असेल तर नक्की सांगा कमेंट थ्रू. कारण या झाडावरती बरीचशी वाळवी आलेली आहे. आणखीन याचा मोहोर पण जळायला लागला आहे याच झाडाचा. तर तुम्हाला दाखवतो, हा याला मोहोर आलेला. आता हा मोहोर बघा तुम्ही, म्हणजे तुम्हाला काय वाटतं, हा जळायला लागला आहे, आता हा खराब झाला आहे. ते याला फळे लागायला चालू झालेत. मग नेमकी याची सिच्युएशन काय आहे, हा आहे तो बरोबर आहे की हा आता इथे मला हा खराब वाटतोय, म्हणजे हा जळतोय, तर याला काय उपाय करता येईल. बाकीचा मोहर आहे बऱ्यापैकी बराचसा. आता हा मोहर हा आहे बऱ्यापैकी, पूर्ण झाडाला मोहर आलेला आहे, पण वाळवीमुळे हा मोहर जळतोय का अजून काय कारण आहे त्याचं, तर ज्याला या झाडांचं वगैरे ज्यांना नॉलेज आहे चांगलं त्यांनी प्लीज कळवावं. बाकी आता हे आमचं खोडवं आहे, इथे आता पाणी सोडलं आहे. हे पाणी वगैरे पाजून झाल्यानंतर आम्हाला जायचं आहे बेलेवाडीला. तिकडे ते वाईफचे चुलत आज्जा वारलं होतं, त्यांचं जेवण आहे जे मुली करतात मुलींच्याकडनं, ते जेवणाचा कार्यक्रम आज आहे, कारण आज हॉटेल बंद आहे, ते कधी ना कधीतरी करायचंच होतं, त्याच्यामुळे ते आज आम्ही तिकडे चाललो आहे. ते पाणी पाजून झाल्यानंतर जाणार आहे. आत्ता साधारण वाजलेत 2 वाजलेत बरोबर. ते शिवांशला पण शाळेतून आणायला जायला पाहिजे. आता हे पाणी लावलं आहे मी 4-5 सरीसनी, शिवांशला आणायला जातो. शिवांशला आणल्यानंतर मग राहिलेलं पाणी पाजायचं, आणखीन मग जाणार बेलेवाडीला. ही आता आमच्या इथं झाड आहे, ते फणसाचं इथे आहे. हे आहे आपलं शेवग्याचं झाड आहे, हे 2 आंब्याचे आहे, आणि तिथं नारळाचं एक झाड लावलं आहे, बारके आहे ते अजून.
इथं. बाकी मला इथं आता सीडलेस लिंबूची झाडं लावायची आहेत, 1, 2, 3. आपल्या हॉटेलला लिंबू लागतातच प्रत्येक वेळेला, त्यामुळे ते लिंबूची झाडं मला लावायची आहेत. बाकी ही इकडं हत्ती गवताचा एवढासा प्लॉट केला आहे, जवळपास या 8 सऱ्या येतात. आणि इकडे मिरची आहे. हे वरच्या ओप्यामध्ये फक्त माळवं वगैरेच घेतो आम्ही. ह्या झाडाला मोहर खूपच कमी प्रमाणात असतो, याला फळं पाहिजे तशी भेटत नाहीत. या एक वर्ष बघणार हे झाड कसं वगैरे काय फळं वगैरे देत आहे का नाही, तर हे झाड तोडून इथं दुसरं एखादं संकरित आंबा किंवा दुसरं कोणतंही चिकू वगैरे असं काहीतरी फळाचं लावायचं म्हणतोय. कारण हे झाडं झालेत भरपूर, त्याच्यामुळे कसं झाडाच्या बाजूचे जे जवळचं पीक येत नाही. मग हे इथं हे इथपर्यंत जवळपास पीक येत नाही आहे 2-3 सऱ्या, आणि खाली पण तोच सीन आहे. तर मित्रांनो पाणी वगैरे पाजून झालं आहे, त्याच्यानंतर आम्ही निघालो बेलेवाडीला. आता वाईफ आणि मुलाला तिकडे सोडून मी परत रिटर्न येणार आहे, कारण हॉटेलचा जो आपला दुसरा बोर्ड आहे तो पण शक्यता आहे की त्याचा जो पोल आहे साईडचा, जिथून लाईटची वायर आली आतमध्ये धाब्यामध्ये, तो काढून थोडासा आतमध्ये घ्या असं बोलत होते. मग तो काढावा लागेल काय आहे तसाच तिथे ठेवावा लागतो ते बघून संध्याकाळी जर काढावा लागला तर काहीतरी ॲडजस्ट करावे लागेल. तिथं जागा मालकाला बोलवून वगैरे ते डाम काढून थोडासा आतमध्ये 1 फूट 1.5 फूट आतमध्ये घ्यावा लागेल. मी बेलेवाडीतून रिटर्न आलो आहे. आता इथे काम चालू आहे. हे काम बरोबर पोल आहे तिथूनच सुरुवात झाली, त्याच्यामुळे पोल हलवायला काही गरज नाही. इकडचे कामं आता संध्याकाळचे 6, 6:15 वाजलेत, बरीचशी कामं चालूच आहेत. आज एक कामं कंप्लीट नाही झाली त्यांची, अजून एक थर येणार आहे खडीवरती, तो उद्या होणार बोलतायत. तर मित्रांनो 9 वाजून 13 मिनटं झालेत. हा वाट बघत होता, त्याला दूध आणि भात घेऊन आलो होतो. एकदा खाल्लंय त्यांना, परत आणि एकदा त्याला घालतो, म्हणजे पोट भरतं बऱ्यापैकी त्याचं. तर आज हॉटेल बंदच आहे. आज इन्क्वायरी बरेच येत होते, म्हणजे फोन कॉल भरपूर येत होते बुकिंगसाठी. ज्या दिवशी हॉटेल बंद असतं त्या दिवशी काय कोणा स्टॉक बरेच बुकिंग येतात आपल्याला. हे का रस्त्याचं काम असल्या कारणानं हॉटेल बंद होतं, पण बरेच लोक विचारतायत तर हॉटेल चालू नाही का, बंद का ठेवलंय किंवा अजून काय. मी जेवायला येणार होतो, एकाचा वाढदिवस होता, त्यांची पार्टी होती, ते येणार होते जेवायला. बाकी एक ठेकेदार आहे, त्याचं काम करायचं होतं जेवायला. आज सोमवार, आज हॉटेल बंद आहे, ते का ते तुम्हाला माहिती आहे. बाकी आत्ता मी तिकडनं आलो मेन रोडनं, तर गाडी सहजासहजी आतमध्ये घेता येत नाही आहे अजून पण.
खडी उद्या एक लेअर खडीची टाकल्यानंतर उद्या वाट होईल बऱ्यापैकी, पण आत्ता आतमध्ये येणं थोडंसं कठीणच आहे, त्याच्यामुळे हॉटेल बंद ठेवलं आहे. त्याला पर्याय नाही आहे, कारण जर हॉटेलमध्ये यायला रस्ताच नसेल तर हॉटेल चालू करून पण काय फायदा, तुम्ही येणार कसं हॉटेलमध्ये. आणि हा मेन रोड आहे, <clears throat> त्याच्यामध्ये तर रोडवरती तर तुम्ही गाडी लावू शकत नाही, तिथे गाडी लावून आतमध्ये येणार असं ग्राहक पण येणं पॉसिबल नाही, <clears throat> त्याच्यामुळं नाईलाज असतो आज हॉटेल बंद ठेवावं लागला. बाकी <clears throat> मी आलो होतो इथे मांजराला दूध वगैरे घालण्यासाठी आणि एक फेरफटका मारायचा हॉटेलमध्ये काय आणि कसं बघण्यासाठी. तर आजचा व्हिडिओ मी इथे संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आणखी चॅनलवरती नवीन असेल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि भेटू उद्या एका नवीन vlogमध्ये. तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय.